नमस्कार, मी रेखा, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. आज पीस रेकी फॅमिलीची तिसरी रेकी मास्टर मृणाल कुदळे हिच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. मृणाल जेव्हा रेकी शिकायला लागली तो काळ कोरोनाचाच काळ होता, तर त्या काळामध्ये ती माझ्याकडे शिकायला आली आणि जी सातत्याने ह्या वैश्विक शक्तीचा म्हणजे तिने काय ध्यास घेतला होता, म्हणजे पहिल्या लेवलपासूनच तिला इतके रेकीचे अनुभव यायला लागले की तिचा प्रत्येक अनुभव ती आपल्या पीस रेकी फॅमिलीला शेअर करायची. म्हणजे मला कधीच तिला सांगावं लागलं नाही की शेअर कर, तर शेअर करायचं कसं रेकीचा अनुभव, तो अनुभव मृणाल अगदी छान व्यवस्थित शेअर करायची. आणि ग्रेट रेकी मास्टर जी शिवभक्त म्हणजे प्रचंड शंकर देवांची ती भक्ती करते, म्हणजे शंकर देवांचे 16 सोमवारचं व्रत, अजून विविध पूजा अशा मृणाल करते. आणि ती आता तिचं जेव्हा म्हणजे ती इंजिनिअरिंग झाल्यानंतर तिने रेकी शिकायला लागली आणि ती इंजिनिअरिंग झाल्यानंतर तिचं वर्क फ्रॉम होम पण होतं आणि तिचा जॉब सांभाळून ती रेकी पण शिकत होती. आणि मला आठवतं आहे तिच्याद्वारे तिच्या कॉलेजमधली पण एक मैत्रीण आली होती, तिलाही ती घेऊन आली होती आणि तिने तिला रेकी शिकायला लागली आणि तिला जरा असं डिप्रेशनचा त्रास होता. आणि त्यावेळेस म्हणजे इतका छान तिने विचार केला मृणालने तिच्याबद्दल की अरे जसे मला हे रेकीचे ब्लेसिंग्स मिळतात तसे माझ्या मैत्रिणीला पण मिळू दे. आणि मग ती मैत्रीण पण ती रेकी शिकली, रेकीची पहिली अटेनमेंट तिची झाली आणि काही प्रमाणात तिला त्या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद पण मिळायला लागले. आणि त्याद्वारे मग नंतर मृणाल म्हणजे सातत्याने हे करत होती. मग ती रेकीची मास्टर झाली. रेकीचे मास्टर झाल्यानंतर आणि ती दर म्हणजे रविवारी तिला वेळ मिळायचा तर रविवारी ती अनुभव तिचे टाकायचेच. म्हणजे पीस रेकी फॅमिलीला सगळ्यात जास्त अनुभव कोण टाकणारी होती तर मृणाल कुदळे. अशी ही ग्रेट रेकीची मास्टर. आणि मग त्यानंतर साधारण तिचं लग्न ठरायला मग मुलं बघायला येत होती वगैरे, तर त्यातले प्रत्येक ती तिचं म्हणजे ती रेकीचं तिथे वापर करायची आणि त्या विविध गोष्टींसाठी ती रेकीचा वापर करायची. म्हणजे कुठला कसा मुलगा कसा हे करायचा बघायचा. आणि मग परत त्या तिचं ठरल्यानंतर तिला जे म्हणजे साखरपुड्यासाठी जे हॉल बघायचा होता, मग परत लग्नासाठीचा हॉल, मग परत तिचं ते हनीमूनपासनं ते तिथे तिकीट मिळण्यापासनं एअरपोर्ट म्हणजे ते फ्लाईटचे तिकीट मिळत नव्हते, मिळत आहेत, मग तिथे रेकीचं चिन्ह काढून कसा बरोबर त्या चिन्हांचा वापर करायचा हे कोणाकडनं शिकावं तर मृणाल कुदळे. आणि बरीचशी माहिती म्हणजे दत्तगुरूंचे विविध स्थानामधल्या पादुका त्यांचे सगळ्यांचं फाईल करून ते चित्र शेअर करायचं. मग ग्रुपमध्ये अजून काही नवीन ॲक्टिव्हिटी करायच्या असतील पीस रेकी फॅमिली तर त्या ॲक्टिव्हिटी करण्यासाठी पण मृणाल पुढे होती.
आणि त्याचबरोबर भरपूर शिवशक्तीचं ध्यास तिने घेतलेला होता. तर त्या शिवशक्तीचे आशीर्वाद तिला लगेचच मिळायला लागले जेव्हा ती ह्या मार्गात आली. आणि त्याद्वारे आता ती छान गृहिणी आहे, जॉब पण करते आणि मागच्या वर्षीच तिला छान एक गोड मुलगा झाला. आणि रेकी मास्टरला जेव्हा बाळ होतं तेव्हा ते रेकी बेबी, तर असे हे रेकी बेबी आणि छान अशी ती रेकी मास्टर. रेकी बेबीचं आपण असं सांगू शकतो की रेकी मास्टरला जेव्हा बेबी होतं तेव्हा त्या बाळाचे काही प्रमाणात चक्र जागृत असतात आणि त्याला रेकी बेबी असं संबोधण्यात येतं. तर अशी मृणाल कुदळे. मृणाल, तुझे खूप खूप आभार. आणि तिने जेव्हा रेकीची पहिली दीक्षा दिली ती तिच्या मिस्टरांनाच दिली. ती म्हटली की मॅम, मला मिस्टरांना रेकीची दीक्षा द्यायची आणि त्यावेळेस तिने मला सगळं प्रोसिजर विचारून मग मी तिला सांगितलं की मृणाल, गो अहेड. म्हणजे मी सगळ्यांना सांगत असते की प्रत्येकाने हे जे रेकीचं तुम्हाला वरदान मिळालेलं आहे ते रेकीचं वरदान तुम्ही घरातल्या लोकांपासून सुरू करा, घरातल्या लोकांना तुम्ही शिकवायला द्या. तर त्याद्वारे इतकी हुशार रेकीची मास्टर मृणाल कुदळे हिने लग्न झाल्यावर आपल्या काही दिवसातच तिने नवऱ्याला रेकीची दीक्षा दिली आणि त्याद्वारे तिला वैश्विक शक्तीचे आशीर्वाद आणि त्या आशीर्वादानेच तिला पुढे बाळ वगैरे राहिले आणि छान तर रेकी बेबी झाले. तर खूप छान अशी ही रेकीची मास्टर. आणि मृणाल, मला तुझ्याकडनं खूप अपेक्षा आहेत, तू नक्कीच हे वैश्विक शक्तीचे कार्य पुढे पास ऑन करशील, जास्तीत जास्त लोकांना तू शिकवशील अशी मी आशा करते. आणि आपल्या रेकीच्या ग्रँड मास्टर वासंतीताई यांचं स्वप्न तू नक्कीच पूर्ण करशील. दत्तगुरू माऊलींची कृपा तुला आहे, शिवशक्तीचे तुला आशीर्वाद मिळत आहे. तुझ्या पुढील भविष्यासाठी तुला भरपूर शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नक्की लवकरच भेटू आपण मृणाल. तुला जेव्हा वेळ असेल तेव्हा विकेंडला नक्की फोन करून ये, नक्कीच आपण भेटूया.